कामं पुढे ढकलणे म्हणजेच कामाची टाळाटाळ करणे. ते टाळण्यासाठी सात सोपे उपाय आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ बघताना जो उपाय आवडेल त्या उपायाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. उपाय क्रमांक एक, टू मिनिट्स रूल. सायली तिला आलेल्या मेसेजेसना आणि ईमेल्सना रिप्लाय करायला नेहमी उशीर करायची, म्हणजेच टाळाटाळ करायची. तिला जेव्हा टू मिनिट्स रूलबद्दल कळलं तेव्हा तिने तो रूल वापरायचा असं ठरवलं. टू मिनिट्स रूल म्हणजे जे काम दोन मिनिटांच्या आत होणार आहे ते लगेच करून मोकळं व्हायचं. ते काम प्लॅन करत बसायचं नाही, जिथल्या तिथे ते काम संपवून टाकायचं. तिने तिला येणाऱ्या मेसेजेस आणि मेल्सना रिप्लाय करण्यासाठी हा प्रयोग करून बघितला. हा प्रयोग यशस्वी ठरला. अक्षरशः वीस मिनिटात तिचं सगळं काम उरकलं. हा टू मिनिट्स रूल तुम्ही वापरून बघाल का? उपाय क्रमांक दोन, डेडलाईन ठरवा. देवेंद्र लेखक होता. त्याला एक कादंबरी लिहायची होती. कादंबरीची कन्सेप्ट त्याच्या डोक्यात होती, मात्र लिहायचा कंटाळा करत होता, अर्थात टाळाटाळ करत होता. त्याच्या मित्राने सुचवलं की मीच तुला डेडलाईन देतो, शंभर दिवसांचं टार्गेट ठेव, पहिला ड्राफ्ट लिहून पूर्ण झाला पाहिजे. टार्गेट समोर आल्यामुळे देवेंद्र लगेच कामाला लागला. तुम्ही पण तुमच्या कामाला अशी डेडलाईन देता का? कुठल्याही कामाला ठराविक मुदत दिली पाहिजे, म्हणजे टार्गेट आपल्या डोळ्यासमोर राहतं. उपाय क्रमांक तीन, स्वतःचे लाड करा. प्रियाचं काम सहा वाजेपर्यंत संपणार होतं, मात्र ती ते संपवत नव्हती, टाळाटाळ करत होती. मग तिने स्वतःला सांगितलं की मी माझं काम जर सहाच्या आत पूर्ण केलं तर मी माझ्या आवडीच्या ठिकाणी कॉफी प्यायला जाईन. तुम्ही असं काही करता का? म्हणजेच अशा पद्धतीत स्वतःचे लाड पुरवता का? उपाय क्रमांक चार, अडथळे दूर करा. आजकाल समोर येणारा सर्वात मोठा अडथळा म्हणजे सोशल मीडिया. स्मिताला जाणवलं की ती काम करत असताना सारखं सोशल मीडिया अकाउंट स्क्रोल करतीये. तिने सरळ मोबाईल डेटा ऑफ केला, वायफाय बंद केलं. ज्या कामासाठी तीन तास लागतील असं तिला वाटत होतं ते अक्षरशः दीड तासात तिने संपवलं. प्रत्येकासाठी अडथळे वेगळे असू शकतात. अडथळे ओळखायचे आणि ते दूर करायचे, मग कामाची टाळाटाळ होत नाही. उपाय क्रमांक पाच, मित्रासोबत काम करा. सौरभ रोज व्यायाम करायचा असं ठरवत होता, मात्र जास्त वेळ झोपून तो व्यायाम टाळत होता. मग त्याचा मित्र अजयने ठरवलं की मी सुद्धा तुझ्यासोबत येईन, तुझ्यामुळे मी पण उठेन आणि माझ्यामुळे तूही उठशील, दोघांच्या व्यायामाची टाळाटाळ होणार नाही. कोणाची तरी सोबत आपल्याला प्रेरणा देते, कामाची टाळाटाळ होत नाही. तुम्ही असं कधी केलंय का? क्रमांक सहा, परफेक्शनचा अट्टहास धरू नका. कावेरीला वाटायचं की आपलं पेंटिंग हे सर्वोत्कृष्ट असलं पाहिजे. यावर तिची मैत्रीण म्हणाली की सर्वोत्कृष्ट ठरण्यासाठी तू आधी ते काढलं तर पाहिजेस, ते परफेक्ट येणार नाही. म्हणून कावेरी पेंटिंग काढायलाच उशीर करत होती, थोडक्यात टाळाटाळ करत होती. फार काय होईल, चुकेल, पण पुढे ढकललं तर आपलं चुकतंय हे देखील कळणार नाही. त्यामुळे करून बघा, चुकून बघा. क्रमांक सात, एका वेळी एकच काम करा. संजनाजवळ कामाची पूर्ण यादी असायची, पण दिवसाच्या शेवटी अर्धी कामं अर्धवटच राहायची. तिला कोणीतरी सांगितलं मल्टीटास्किंगच्या भानगडीत पडू नको, एका वेळी एक काम कर. तिने करून बघितलं, तिला जाणवलं की सगळी नाही पण बरीचशी कामं उरकली.
एका वेळी एक काम करणं कधीही बरं असतं, नाही का? तर तुम्ही कुठला उपाय कराल हे नक्की सांगा. या व्यतिरिक्त अजून कुठला उपाय तुम्हाला ठाऊक असेल तर तोही सुचवा. हे सोपे उपाय करा आणि कामाची टाळाटाळ टाळा.